उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नाव अखेर बदलण्यात आलेलं आहे. जिल्ह्यासोबतच आता रेल्वे स्थानकाचं नाव हे धाराशिव करण्यात आलेलं आहे. रेल्वे मंत्रालयानं नावात बदल केल्याचं आता जाहीर केलेलं आहे. जिल्ह्याचं नाव बदलल्यानंतर रेल्वे स्थानकाच्या नावात सुद्धा आता बदल करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय रेल्वे मंत्रालयानं उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नाव बदललेलं आहे. याचं नाव धाराशिव असं करण्यात आलेलं आहे. तर याबाबतच अधिक माहिती जाणून घेऊयात. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत आहेत. शुभम, आता उस्मानाबादचं नाव बदलण्यात आलेलं आहे. जिल्ह्याचं नाव बदलल्यानंतर आता रेल्वे स्थानकाचं नाव कधी बदलणार याची वाट सगळेजण बघत होते, मात्र आता रेल्वे स्थानकाचं नाव सुद्धा बदलण्यात आलेलं आहे. काय अपडेट्स?
अगदी बरोबर स्नेहा, आजच्या तारखेतली सर्वात मोठी बातमी आहे की रेल्वे स्थानकाचं नाव जे आहे बदलण्यासाठी केंद्र सरकारकडनं जी आहे रेल्वे प्रशासनाकडनं जी आहे ती मंजुरी आलेली आहे आणि अर्थातच धाराशिव हे नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. खरं तर सप्टेंबर 2023 मध्ये जिल्ह्यांची नावं बदलण्यात आली होती, पण मात्र रेल्वे स्थानकांची नाव बदलण्यासाठी 1.75 वर्षांचा कालावधी गेलेला आहे. पण आजच जे आहे नाव बदलण्यात आलेलं आहे आणि त्याचं परिपत्रक देखील जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ट्विट करत जी आहे याची माहिती दिलेली आहे आणि ज्या पद्धतीने ते पाठपुरावा करत होते सतत रेल्वे मंत्र्यांना, केंद्रीय रेल्वे मंत्री यांना भेटून, अश्विनी वैष्णव यांना भेटून त्याबद्दल देखील सांगितलेलं आहे. खरं तर नाव बदललेलं आहे, एक खूप मोठी महाराष्ट्रासाठी ही बातमी आहे स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नावही आता धाराशिव असं करण्यात आलेलं आहे. रेल्वे मंत्रालयानं याला मंजुरी दिली आहे.